नमस्कार, RANGVARSHA चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सेवा. सेवा विद्यार्थ्यांनी 28 दिवस औदुंबराच्या झाडाखाली बसून 28 वेळा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र वाचल्यास शैक्षणिक व आध्यात्मिक प्रगती होते. 2 सफेद रुईची फुले, 21 दुर्वांची जोडी, महाराजांना दसऱ्यात वाहिलेली अडीच पाणी उजव्या हातात घेऊन त्यावर खालील मंत्र व स्तोत्र म्हणावी. गणपती स्तोत्र 1 वेळ, गणपती अथर्वशीर्ष 11 वेळ, सरस्वती स्तोत्र 11 वेळा, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र 3 वेळा, श्री स्वामी समर्थ 11 माळी जप, नित्यसेवेतील सर्व मंत्र, सरस्वती मंत्र एक एक माळ किंवा 11 11 वेळा, रामरक्षेतील 34वा श्लोक 11 वेळा, मारुती स्तोत्र 1 वेळा, कालभैरवाष्टक 1 वेळा म्हणावे. परीक्षेला जाताना ती फुले सोबत घेऊन जावावीत. हे अवश्य करून पहा. श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. आमचा हा पाठ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.